जय भीम सर्वांना. आपण सगळेजण इथे SRAच्या विषयावरती जमलो. मुळात SRA मध्ये कल्याणकर साहेब राहतात का? किंवा मुंबईतला कुठला खासदार राहतो का SRA मध्ये? मुंबईतला कुठला आमदार SRA मध्ये राहतो का? मुंबईतला कुठला नगरसेवक SRA मध्ये राहतो का? तर नाही. त्याचं कारण असं आहे की यांनी आपल्याला आपल्या हक्काच्या घरामधनं उचलून एका कोंबडीच्या खुराड्यात आपल्याला टाकलेलं आहे आणि आपल्या मोकाच्या जागा बळकावलेल्या आहेत. कुर्ल्यामध्ये, कुर्ला विधानसभेतलं श्रमजीवी नगर या ठिकाणचं आंबेडकर भवन रस्त्यालगत होतं. आज मागच्या चार वर्षापासून ते तोडून ठेवलेलं आहे, परंतु त्यांचा कुठलाच उपाय अजूनपर्यंत झालेला नाही. टिळकनगर या ठिकाणचं दोन बुद्ध विहार आहेत, त्याचा देखील मार्ग निघाला नाही. टिळकनगरमधील पंचशील एस आर आहे, त्या ठिकाणी पाण्याची सुविधा व्यवस्थित नाहीये, लाईट नाहीये, गटरची सुविधा व्यवस्थित नाहीये, स्वच्छता चांगल्या पद्धतीची नाहीये. आणि आम्ही मागच्या दोन वर्षापासून या SRA ला पत्र देतोय की कुर्ल्यातल्या अनेक हनुमान नगर असेल, जे झोपड्या आहेत, मदर डेअरीच्या बाजूच्या ज्या झोपड्या आहेत, रेल्वे बाजूच्या ज्या झोपड्या आहेत, त्याचं क्लस्टर सर्वे करण्यात यावं, बायोमेट्रिक करण्यात यावं. परंतु SRA मागच्या दोन वर्ष झालं कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद त्याला देत नाही. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज हा जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी घेऊन आलो. मुंबईचे अध्यक्ष चैतन्यदादा आहिरे आणि मुंबईचे महिला अध्यक्ष स्नेहलताई सोहोनी आणि नव्याने झालेले मुंबईचे युवक अध्यक्ष यांच्या नेतृत्वात हा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा इथल्या कल्याणकर साहेबांना जोपर्यंत खाली येत नाहीत तोपर्यंत इथला वंचितचा कुठलाही पदाधिकारी या ठिकाणी हलणार नाही. आणि शाहीर मेघानंद जाधव यांनी वामनदादाच्या लेखणीतनं इथल्या प्रशासनाला जबाब विचारलाच आहे. आणि जर मुंबईचे अध्यक्ष खाली बसतायत तर आपली देखील जबाबदारी आहे. जोपर्यंत प्रशासक या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आपण देखील सगळ्यांनी खाली बसायचंय. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
जिथे असेल तिथं बसून घ्या, जिथे असेल.